आज माणगाव बाजारपेठ इथं आपण आपला दवाखाना ह्याच्यामार्फत एक आरोग्य शिबिर ठेवली होती. त्याच्यात आमचा मेन हेतू हा होता की लोकांपर्यंत गव्हर्नमेंटच्या ज्या सवलती आहेत त्या पोचाव्यात. त्या दवाखान्यात लोकांचा फ्री मेडिसिन मिळतो, फ्री चेकअप होतो आणि फ्री त्यांचे ब्लड टेस्ट होतात. बरेचसे टाईपचे असे ब्लड टेस्ट आहेत जे तिथे फ्री होतात. आमचा हा हेतू महत्त्वाचा होता की लोक तिथं पोचावीत, यासाठी आम्ही इथे एक कॅम्प अरेंज केला होता. त्याच्यात आमची मित्रमंडळी सगळी सामील होती आणि गाववाल्यांचा जास्त कॉपरेशन होता. त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो आणि डॉक्टर साहेबांचा पण धन्यवाद मानतो आणि आपल्या दवाखान्याचा पण धन्यवाद मानतो.
या शिबिरास आज या परिसरातील मोठ्याच प्रमाणात स्त्री आणि पुरुष उपस्थित राहिलेले आहेत. सदर कार्यक्रमास आज आम्हाला इथं बोलवून आम्हाला उपकृत केल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि अशा प्रकारचे चांगले उपक्रम राबवून आपल्या माणगाव शहरातील लोकांचं आरोग्य सुधारण्यास आपण मदत कराल अशी अपेक्षा करतो.
मी धन्यवाद देतो, कारण की खऱ्या अर्थानं जनसेवा हीच ईश्वरसेवा आहे आणि हे मानून कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे, त्याचं एक उदाहरण आहे. मी सांगेन, आपला दवाखाना हा याचा प्रचार आणि प्रसार डॉक्टर साहेब व्हायला पाहिजे, कारण की हा पावसाळा सीझन सगळ्यात खतरनाक सीझन झालेला आहे, कारण की पाऊस एकदम पडतो किंवा पडतच नाही, त्याच्यामुळे वातावरण बदललं की लोक आजारी पडतात आणि म्हणून आपण सतर्क राहावं अशी आपल्याला विनंती करतो.
संसर्गजन्य खूप जास्त आहे.
निश्चितपणे माणगावमध्ये आपण सगळीकडे फिरून आम्ही आपल्या माणगाव नागरिकांना ही सुविधा उपलब्ध करून देऊ आणि.
मेडिसिन वगैरे पूर्ण मिळतात, ते पूर्ण आपल्याकडे उपलब्ध असतात. तरी प्रत्येकाने या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि हमेशा आपल्या हॉस्पिटलला भेट देत राहावी.
अस्सलाम वालेकुम. आज हमारे मानगांव बाजार टेप पे मेडिकल कैंप रखा गया है और बहुत सारे लोग यहाँ मौजूद है. हमको बहुत खुशी हुई. ऐसे ऐसे कैंप होने चाहिए और हमको भी गरीबों को थोड़ी सहूलत मिलेंगी.